मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर अवतरली धगधगत्या स्वराज्याची शिवगाथा. शिवजन्मोत्सव समितीतर्फे आयोजित महानाट्यास उदंड प्रतिसाद.
कोणीही यावं आणि तुम्ही कष्टानं घडवलेल्या चंद्रमौळी झोपड्या जाळून ताख्त ताराश कराव्या. आपल्या लेकी सुनांना, मुली बाळींना दिवसा ढवळ्या नेऊन गुलामांच्या बाजारात विकावं. तुमच्यासारखी जुनी जाणती वडीलधारी मंडळी असतानाही तुमच्या डोळ्या देखत हे सगळं घडतं. तुम्ही मनात आणलं तर हा छळ, हा त्रास
निर्माण करू आम्ही स्वराज्य.
मिरवून नऊवार पागोट नेसून अरे
हा क्षण पाहण्यासाठी तीनशे वर्ष आपुसलेले होते. आज सह्याद्रीचा आनंद तोफांच्या आवाजात आणि नगाऱ्याच्या दणदणाटात ओरडून सांगत होता.
शिवनेरीच्या सदरेवरती आनंद बरवा, शिवनेरीच्या सदरेवरती आनंद बरवा.
पाळणा झुलवा बाळाचा, पाळणा झुलवा, पाळणा झुलवा बाळाचा, पाळणा झुलवा. या गसयानो चला चला, या गसयानो आता चला चला. पाळणा झुलवा बाळाचा, पाळणा झुलवा, पाळणा झुलवा बाळाचा, पाळणा झुलवा, बाळाचा पाळणा झुलवा. दुडू दुडू येईल तो घेण्या तोरणा समशीर घेऊन हाती रक्षाया अंगणा. चंद्र सूर्य धाव घेती आनंद रांगणा. दुडू दुडू येईल तो घेण्या तोरणा, दुडू दुडू येईल तो घेण्या तोरणा.
महाराज सिंहासनाच्या पायऱ्या पाहत होते. ते त्यांच्या जिवलग सवंगड्यांना शोधत होते. बाजीप्रभू देशपांडे, बाजी पासलकर, सूर्याजी.
प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे वाढणाऱ्या या स्वराज्याचा मी अधिपती होत आहे. मी या रयतेचं हित जपण्यासाठी, तिच्या कल्याणासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीन. त्यांची पोटच्या पोराप्रमाणे काळजी घेईन. त्यांचं संरक्षण, संगोपन आणि पालन पोषण मायेनं करीन. मी जर माझ्या या परम कर्तव्यापासून दिशाहीन झालो तर माझे राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडाचा प्रहार करतील. माझं दुर्लक्ष झालं तर मी स्वतः सिंहासनावरून पाय उतार होईन आणि राज्यत्याग करून निघून जाईन.
आरती घेऊनी दोन्ही हाती, आरती घेऊनी दोन्ही हाती, चंद्र सूर्य सारथी.
सुवर्ण सिंहासनी राजे आनंद परमावणी, सुवर्ण सिंहासनी राजे. सूर्याची ती किरणे सांगती कीर्ती ती बहुगुणी. सूर्याची ती किरणे सांगती कीर्ती ती बहुगुणी. जिजाऊंच्या या स्वप्ना आज, जिजाऊंच्या या स्वप्ना आज मूर्त रूप आले. शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले, शिवराय छत्रपती झाले.
शिव छत्रपती की, शिव छत्रपती की, शिव छत्रपती की, शिव छत्रपती की.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.